कोण होता आप्पासाहेब बेलवलकर, ज्यानं लक्षावधीची मालमत्ता गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून दिली? अरे, कोट्यावधीची मालमत्ता ज्यानं गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून दिली, हा गणपतराव जोशीचा पट्टे शिष्य आज आपल्या मुलीच्या घरात चोर ठरला. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं एकच सवाल आहे. अरे, या दुनियेच्या उकिरड्यात खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह या मृत्यूच्या काळ्या शारडोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट एका प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. अरे, मृत्यूच्या महासर्पानं जीवनाचा डंख मारावा की निद्रेला येणारा निद्रेला जीवनाचा किनारा, पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर? अरे, इथेच मी काय स्वप्नाच्या अनोळखी प्रदेशात जाण्याचा आपला धीर होत नाही, म्हणून सहन करतो ते जुनं जागेपण, सहन करतो ते निर्जीवपणानं होणाऱ्या अभिमानावर बलात्कार. हे विधाता, तू एवढा कठोर का झालास? अरे, एका बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तो आम्हाला विसरतो आणि दुसऱ्या बाजूला अरे आम्ही ज्यांना जन्म दिला तो जर आम्हाला विसरू लागले तर हाडाचे विस्कटलेले सापळे हे करुणाकार आम्ही थेरड्याने कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर? आप्पासाहेब, मी चुकले, तुमच्या लाडक्या कोकराला क्षमा करा. खबरदार चांडाळणे पुन्हा त्या शब्दाचा उच्चार करशील तर. माझं एक लाडकं कोकरू होतं, एक गोजीरवाणा ससासारखा मुलगा होता, पण ते माझे कोणीच नव्हते. अंतराळात एखादा भटकणारा आत्मा आमच्या वासनेच्या जिन्यानं या पृथ्वी तलावर उतरतो, या मातीत उतरतो आणि आपणाला वाटतं की आपण आई झालो, आपण बाप झालो. आपण ते कोणीच नसतो. आपण फक्त जिने असतो, फक्त जिने असतो, फक्त जिने असतो.
वा.